शनिवार दिनांक 5 जुलै रोजी एक दिवस तरी वारी अनुभवावी या संकल्पनेतून अलिबाग नगरीत प्रथमच पांडुरंगाची आषाढी वारी जल्लोषात पार पडली. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था व माणुसकी प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने विविध शासकीय व स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या वारीत जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, रायगड पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच Lions Club Alibag, Mandwa, Shribag, Lions Club of Diamond, Rotary Club of Alibag, Tejaswini Foundation, Anti Corruption Foundation of India, Prism सामाजिक संस्था, वेदांत व धर्मराज बहुउद्देशीय संस्था, जनशिक्षण संस्थान, जिल्हा शिक्षण विभाग, शिक्षणाधिकारी, रायगड प्रीमियर लीग, रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन आणि अन्य सामाजिक संघटनांचा सक्रिय सहभाग होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांनी पालखी व विठ्ठल मंदिर उपलब्ध करून दिले, तर माथाडी कामगार रेवे व सहकारी यांनी विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या. वारीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक विठ्ठल मंदिरातून झाली. पालखी बालाजी मंदिर, दत्त मंदिर, गणेश मंदिर, राम मंदिर, ST stand मार्गे रामनाथ रोडने वरसोली विठ्ठल मंदिरात पोहोचली. संपूर्ण वारीदरम्यान भक्तांनी हरिनामाचा जयघोष केला, अभंग गायन झाले आणि समाजप्रबोधनात्मक घोषवाक्य देण्यात आली. स्वच्छता संदेश, वृक्षारोपण व संवर्धन, प्लास्टिकमुक्त भारत आणि उत्तम आरोग्य या विषयांवर जनजागृती करण्यात आली. यावेळी प्रभागृह उद्योगच्या अध्यक्षा रत्नप्रभा बेलेकर यांनी चहा, नाश्ता व टोपी प्रदान करून भक्तसेवा केली. पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर अविनाश आलते यांनी सर्वांना केळी वाटप केले. वारीत शालेय विद्यार्थ्यांचा उत्साही सहभाग होता. त्यांच्या माध्यमातून वारीच्या परंपरेविषयी तसेच सामाजिक कार्याबद्दल जागरूकता निर्माण झाली. कार्यक्रमाच्या अखेरीस उज्ज्वल भविष्य संस्थेच्या अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव यांनी सर्व सहभागी संस्था, शासकीय अधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांचे आभार मानले. वरसोली विठ्ठल मंदिराचे अध्यक्ष रमेश नाईक यांनी अशा वारींचे भविष्यकालीन आयोजन करण्याचा सल्ला दिला. संस्थेचे सल्लागार डॉक्टर नितीन गांधी यांनी वारी भक्तिमय वातावरणात पार पडल्याचे नमूद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान यांनी केले आणि सर्व संस्थांच्या एकत्रित सहभागामुळे वातावरण आनंददायी झाल्याचे सांगितले.